धराला नाही निदान धराला तरी.
युट्यूबच्या या बोलण्यामुळे मला रस्ता चुकलेला आहे, मी पुढे चाललेलो.
तर मंडळी, तर गावातून गोविंदाला सलामी देऊन दहीहंडीला सलामी दिली आणि आता निघालोय उरणकडे. गावातल्या हंडीचा मान यावर्षी आम्हाला देण्याचा ठरवले आहे. तर पहिलाच वर्ष आहे दहीहंडीचा, जी मोठी दहीहंडी आमच्या गावात साजरी केली जाते आणि तो मान आम्हाला भेटलेला आहे. तर खूप भारी वाटत. सध्या फक्त आम्ही सर्वजण बाईकवरच चाललो आहे, कारण पुन्हा गावात यायचं आहे. नंतर जाताना भेटूच. माझ्यासोबत आता शुभम आहे, आकिब आहे.
आम्ही ठरवलंय, जो येईल त्याच्या सोबत आणि जो नाही येईल त्याच्याशिवाय.
कृष्णा बघा एकटा आहे वरचा भाई.
जाऊया साथीने एका मुखाने हो बोला राष्ट्रवादी पुन्हा.
इथे पण हंडी आहे, इथे पण आहे. हो, पोरं दिसतान,
सुट्टी बेल्ट आहे आणि ते पकडून देखील आपण ठेवायचं आहे.
मी दिसतोय. तर मंडळी, आम्ही आता पोहोचलोय एन I स्कूलच्या मैदानात.
साई द्रोणगिरी करंजा गोविंदा पथक देखील आहे, तर त्यांना विनंती आपण मुरा कोळीवाडा साई बालगोपालाचा सन्मान स्वीकारण्यासाठी आपण यायचा आहे.
तिथं पहिलाच वर्ष आहे मला वाटतं दहीहंडीचा. चला, हे गोविंदाच्या निमित्ताने आमच्या वर्गमित्र, बालपणीचे मित्र सगळे एकत्र येतात.
बघा आमचा चिमुरडा या ठिकाणी बालगोपाल, आज प्रत्येक बाळगोपाळ
त्यातल्या वेगवेगळ्या पाड्यातला आम्ही असलो तरी कधी ना कधी एकत्र येत आहोत. ते आज आलो,
ते पाहिजेच आम्हाला, कधीतरी भेटतो आम्ही.
हा आमच्यासाठी कृष्ण कन्हैया आहे, माखन चोर आहे, नटखट लाल आहे.
आम्हाला सपोर्ट देण्यासाठी आहेत, आपल्याच साथीदार आहेत आणि आपल्याच पथकातली माणसं.
धराला नाही निदान धराला तरी.
धराला
गोपाल कृष्ण भगवान की क्या बात.
जय. चला आता थर लावूया. कॅमेरामॅन सध्या आपला परेश.
द्रोणागिरी मातेचा उदो उदो करत हा गोविंदा पथक. गणपती बाप्पा, द्रोणागिरी माते की, गोपाल कृष्ण महाराज की, छत्रपती महाराज की जय.
साई द्रोणागिरी गोविंदा पथक. जरा बाकीच्या आलेल्या गोविंदा पथकाने यांना कव्हर करा, जरा मदत करा.
भवानी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की.
चला बाकीच्या गोविंदा पथक. पथकाने यांना कव्हर करावं जरा. जरा ते पण आपलेच सहकारी आहेत, जरा कृपया सहकार्य करा त्यांना.
सर्व थरांचा उंचच उंच अनुभव श्री सद्गुरू अपार्टमेंटला मला वाटतोय अगदी त्याच्या वरच्या मजल्याला स्पर्श करणारा मनोरा जाईल, कारण सर्व गोविंदा हे उंचच उंच आहे.
चार थर यशस्वीरित्या कंप्लीट.
प्रिन्स वरती आता जाताना दिसेल शेवटच्या थरावरती. वा
एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहावा, सहावा देखील यशस्वीरित्या.
वा वा.
Hello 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 hello. अप्रतिम. खरं तर बॅलन्स कुठेतरी गेला होता, परंतु ती तिथून पुन्हा एकदा स्वतःला सावरलं. जो पाचव्या थरावरती खरं तर गोलूदादा ना त्यानं स्वतःला सावरलं आणि मग तिथून पुन्हा एकदा पहिल्या प्रयत्नामध्ये सहा थर यशस्वीरित्या कमवले होते आणि आता सात थर देखील यशस्वीरित्या कमवले. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. नाव आहे साई द्रोणागिरी गोविंदा पथक करंजा. द्रोणागिरी साई गोविंदा पथक करंजा. पहिला प्रयत्न सहा थरांचा तो देखील सक्सेस आणि दुसरा प्रयत्न सहा थरांचा तो देखील सक्सेस. चला त्याला घ्यायचा तो बघा, जो सातव्या थरावरती खरतर बाल गोपाल होता ना तो देखील व्यासपीठावरती आला. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. द्रोणागिरी साई गोविंदा पथक करंजा.
दोन हजार तेवीस मध्ये सुद्धा इथेच सात थर लावले होते. त्याच जोशात दोन हजार चोवीस मध्ये सुद्धा द्रोणागिरी साई गोविंदा पथकाने इथे कडक असे लय भारी असे सात थर लावले आणि पुन्हा एकदा तोच दरारा इथे कायम ठेवलेला आहे.
चला गोलू गोविंदा पथक आपण सात थर.
तर मंडळी, सात थरांसाठी काय मेहनत लागते ते फक्त.
गोविंदा दोन्ही पथक किती जण?
नाही नाही, एक काम कर ना, मालदीवर आणून वरव. झाला समाधान.
निखिलला प्रश्न विचार, कसा वाटतंय सात लावलं कुठं नगरपालिकेमध्ये,
हा.
आता आपण उलव्याला चाललोय असा विचार. मला पण विचार काहीतरी चाललोय.
आणि मग त्याचं ते व्हिडिओ मध्ये पण हे बघा, व्हिडिओ खास चांगला दिसासाठी गॉगल विगल लावलाय मस्त रितेशने. तर हा, भाई तू तर चॉकलेट बॉय आहेस, तू हिरो आहेस भाई.
चांगला दिसतोय मी, हिरो आहे हिरो.
मग आम्ही फक्त विलन आहे.
तर मंडळी, आम्ही आता निघालेलो आहोत कोलवे नोडला. गावातली हंडी फोडून उरणमध्ये सलामी देऊन,
पोरांमध्ये साथ लावले.
हा उरणमध्ये आम्ही त्याच ठिकाणी यावर्षी सुद्धा सात तर लावले, तुम्ही बघितलंच असाल. कारण दरारा आमचा कायम आहे तिथला. आणि आता निघालोय कोलवे इथे. तिथे बघूया आपल्याला किती हंडे भेटतात आणि कुठे आपण किती थराची सलामी देतो. पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच. चला, चॅनल सोबत आपल्या कंटिन्यू राहा आणि रितेशला लाईक करा आणि इन्स्टा I D असेल त्याचा तर सबस्क्राईब करा, तिथे पण फॉलो करा.
रितेश करंजेकर.
सॉरी,
सक्कर काही सक्कर क्राईम.
काय बोलला?
आणि याच्या युट्यूबच्या या बोलण्यामुळे मला रस्ता चुकलेला आहे, मी पुढे चाललेलो.
ही माझी चुकी नाही. आम्हाला आता रिव्हर्स गाडी टाकायला लागली बघा.
बेकार सीन आहे ह्यो.
आम्हाला नाही दाखवत काय म्हणजे. हे बघा, आपल्या चॅनेलला काय करायचा?
आमची मेन गाडी सक्कर क्राईम, सक्कर क्राईम.
हर्षद मामूचा पोऱ्या.
कुठनं रस्ता चुकला ह्यो?
अरे तिकडची टाकायची होती मग इथून आपण पुढे चाललेलो.
आपल्या चॅनलला करत हर्षित
तर चला, तुमच्या सोबत पण असं कधी झालं असेल आणि होऊ शकते तर सतर्क राहा, सावधान
झालं
सावध सावध राहा.
राहा, सावध राहा. चला,
कनेक्ट कर.
आमच्या मंडळात एवढा शेट आहे ना भाई, खास गाड्या दिल्या ना आम्हाला.
काय बोलतोय?
विचार करा तुम्ही, जाम पथक शेट आहे. बस, टेम्पो दोन,
टेम्पो दोन,
बस, दोन टेम्पो, चार कार
बाईक वर येणारे वेगळे, कार चार पाच कार आहेत. खास विचार करा, पथकाची सोय बघा किती आमच्या. लय मोठा हात आहे पथकाच्या मागे.
कसली कमी नाही.
बरेच पथक आलेत रे भाई. ते बघ, सगळ्या गाड्या लागलेल्या दिसतात. ट्रॅफिक बघ, हे बघा पथक थांबलेत.
तिचा इकडे ब्लॉग चालू आहे.
आता पण आमचा तेच प्रॉब्लेम झालाय.
चालेल.
काय रितेश लाईव्ह आला आणि परत रस्ता
आणि रस्ता भडकला. लगेच पाठी चार पाच माणसं आहेत, चार पाच पोरी आहेत.
ते निखिल दादानी परत
हे गाडी आहे रे, थांब.
बघितले बघितले
कॉल लावला आणि विचारला कुठल्या साईडला नक्की जायचं आहे.
कसं दिसतंय
भारी दिसतेस.
त्याला असं वाटतं. हे बघा किती किती बघा, ही सातशे पोरं जय जवानच्या आरती इकडे आली.
आमचे टी शर्ट दिसली म्हणजे पोरं इथं. अरे वाजव वाजव, अरे वाजव. सगळी पोरा चालली म्हणून आम्ही चाललोय पाठशी. कुठं आहे कांडी काय माहित नाही. इथं बघा. पण भाई ते त्यांच्या चुकी मुलं झालं ना, त्यांच्या आमचा काही जबाबदारी, काही आमची जिम्मेदारी नव्हती त्यांच्यासाठी, ते त्यांच्या चुकी मुलं झालंय.
नाही आहे. प्रत्येकाने प्रत्येकाची जिम्मेदारी घ्यावी.
हा, ते
बस.
दोघं दोघं
रितेशचे ब्लॉग नादामध्ये ना
एक काम कर, बस मध्ये चढ आणि ये, आम्ही थोडा पुढे आलतो.
आमची दोन माणसाची पाठीमाग होती, त्यांना टाकून आलो आम्ही.
सरळ.
गाईस, मी माझ्या
काय झालं?
यांनी यांनी लॉकच्या नादात दोन मुलं टाकलेली आहेत.
गाडीमध्ये दोन मुले मी ठेवून आलोय.
कारण आम्ही त्याला ऐकत होतो रितेश एवढा चांगला व्लॉग करेल वाटला नव्हता, पण चांगला बनवतोय.
दोन माणसं मी ठेवून आलो.
आमच्या कमानी जवळ.
तेलकर रामशेठ ठाकूर यांचा काय ज्यांना तो आत्माराम भगत साहेब प्रवेशद्वार तेलघर ज्यांना मान्य रामशेठ ठाकूर इथे आतमध्ये दहीहंडी आहे.
हा चला, पथक बरेच आले तिथे आणि भरपूर गर्दी झालंय.
श्री गजानन गोविंदा पथक आला हंडी फोडायला.
वाव.
हॅलो, अतिशय सुंदर सलामी पाहायला मिळतोय या दहीहंडी उत्सवामध्ये. तत्पूर्वी मान्यवरांमध्ये.
सलामी देत असताना अगदी ज्यांची उपस्थिती झाली ऋषी नाईक यांचाही चेहरा या ठिकाणी दिसतोय.
दहीहंडी उत्सवामध्ये तत्पूर्वी मान्यवरांमध्ये.
वोडाफोन वाहन. त्याच्यानंतर या कार्यक्रमातील मुख्य तारका नाव आहे पायल पाटील. खरं तर या कार्यक्रमातून प्रस्थान करतोय. भिवंडीपर्यंतचा त्यांचा प्रवास आहे.
तर मी कढई तापवली तुमच्यासाठी स्पेशल, थोडं बाय सोसल, थोडं तरी सांगाल का नाही? हो ना?
काय विकेश जावलाच काय?
नाही जेवलो, उपाशी आहे.
गाणं लागलाय ना तिथं. थांब थांब, आपल्या मंडळाला कॅशियर दाखवतोय. आमच्या मंडळाचा ज्या खजाना सगळे सगळा साठवून ठेवलाय ते ही बॅग आणि येते माणूस तुम्हाला भेटलं तर पलवून न्या. काम नाही
मी कंबाईन करू काहीतरी, सेटलमेंट करू.
सेटलमेंट करून फरार. वेलेवर पोहोचवतात स्प्रे बी सगळे गोळ्या औषधं सगळं या बॅगेत आहे. खजाना पैशांचा असला तरी मेडिकल पण त्यांच्याचकडे आहे, त्याच्यामुळं सगळा काही बरोबर वेलेवर प्रत्येक मुलांसाठी हजर आहेत ते.
तिसरा चौथा नंबरचा कोच म्हणून मला
बरोबर आहे. पब्लिक बघ पब्लिक
तुझ्यासाठी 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 आले वनात, अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात, खरंच कान्हा तुझ्यासाठी आले वनात, आले वनात, खरंच कान्हा तुझ्यासाठी आले वनात.
यांच्यासाठी.
बऱ्याच दिवसानंतर आमच्या शाळेतले क्लास टीचर भेटले, पी ए कोहली सर. बऱ्याच दिवसानंतर, बऱ्याच वर्षानंतर भेट झाली आपली सर. खूप वर्ष, खूप वर्षानंतर. हा, इकडे अंडी चालू आहे. आमची मंडळी इकडे बघा. अरे भाई थर लावायचा आहे, तुम्ही इकडे काय करता हो? सोय कशाला केलंय? आयोजक काही सोय केली, आता पुरेपूर फायदा घेत आहो. तुझा कायच उपयोग नाही सध्या तरी. लांब राहा तू, लांब राहा. चार गोष्टी लांब, चार हात लांब, सगळे लांब राहा. चला इथं रामच्या टाकायच्या हंडी जवळ आता आम्ही थर लावले होतं, पाचच लावलं कारण पाचची परमिशन होती तिथं.
आम्ही आपण एके गाडीतलं, आम्हाला जास्ती घे तू ब्लॉग मध्ये.
बरोबर आहे, बरोबर आहे. नक्कीच नक्कीच हा मेसेज सगळ्यांपर्यंत पोहोचवीनच. आम्ही पण लावले बाबा सात. व्हिडिओ बघ आमची, तुला सात दिसतीलच. चॅनलचं नाव सी All Jayu. आता आम्ही पोहोचले खोपट्याला, जिथे आम्हाला गेल्या वर्षी हंडे फोडण्याचा मान मिळाला होता. तर या वर्षी सुद्धा तिथे पोहोचलोय. बघूया काय होतंय या वर्षीची परिस्थिती. बेसवाला आमचा येत बाई.
एकविरा माते की. आल्या आल्या.
बाया आल्या, बाया आल्या.
हे आल्या ग बाया आल्या माझे अंगणी केलेल्या, आल्या ग बाया आल्या माझे अंगणी केलेल्या, मान पुरवला बायांचा तरी कशावरी थांबल्या, मान पुरवला बायांचा तरी कशावरी थांबल्या. बायानो कागद तुम्ही रुसल्या, बायानो कागद तुम्ही रुसल्या. या काय पाहिजे मान?
आम्हाला हंडी पाहिजे.
तारीचे नादन माझ्या पाया जायल्या ग, पाया जायल्या मगताना फिराया मोटर कार ग.
एकविरा माते की. चला, जास्त वेळ न घालवता बालगोपाळांना विनंती आहे, आता तुमचा थरांची सलामी द्या. वाघेश्वर टीमनं खऱ्या अर्थानं सात थरांची सलामी दिली आणि जय हनुमान.
पब्लिक भरपूर भरलंय पण बघा सगळ्याकडे स्टेडियम खचाखच भरलाय.
आता द्रोणागिरी साई चार थर उभारलेले आहेत. बघूया पाचवा थर आई द्रोणागिरी मातेच्या कृपेनं बॅकअप दिला जातोय. आणि या ठिकाणी बघूया आपण स्टँडअप मध्ये सातवा थर कशा पद्धतीनं सलामी देतोय. सर्वांची नजरे खऱ्या अर्थानं डोळ्यांची पारणे पडणारा हा क्षण पाहायला मिळाला. द्रोणागिरी माते की जय. आणि सुखरूप मध्ये सलामी देत आहेत बघा. बॅलन्स पकडा, बॅलन्स घ्या. आई जगदंबेचं नामस्मरण करा. खूप कठीण मेहनत असते, वाटतं तितकं सोपं नसतं, कारण खूप मेहनत घेतलेली असते या बालगोपालांनी.
तर हात दुखतंय यार. तर यानंतर काय झाले ते तुम्हाला नक्कीच मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. तर अशाच गोष्टी दरवर्षी काय होत नाही आपल्याला, कधी ना कधी आपल्याला अशा परिस्थितीला सामोरे जायला लागतं.
तर नक्कीच अजूनपर्यंत यापुढे आम्ही चांगला करण्याचा प्रयत्न करू, फक्त तुमची साथ आम्हाला पाहिजे. तर मंडळी, यावर्षी आम्ही उलवा साईडला, उलवे, शेलघर या साईडला गेलो होतो. गेल्या वर्षी आम्ही वेगळ्या रुटीनला गेलो होतो, वेगळ्या साईडला गेलो होतो, पेन साईडला गेलो होतो. तर पुढल्या वर्षी अजून वेगळ्या नवीन ठिकाणी आणि दहीहंडीसाठी जाण्याचा प्रयत्न करू. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलवर सबस्क्राईब करून ठेवा आणि आपले व्हिडिओ आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा आणि कशा आहेत आपले व्हिडिओ त्या नक्कीच कमेंटमध्ये सांगा. चला बाय बाय, पुढल्या वर्षी भेटू त्याच जोशात.